अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानाच्या घटनेचा तसंच बांगलादेशामध्ये हिंदू धर्मियांवर होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू समाज बांधवांच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी हिंदुत्ववादी नेते अक्षय कर्डिले यांनी तीव्र शब्दामध्ये भूमिका मांडली. छत्रपतींच्या विटंबन प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. आरोपींच्या विरोधात कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा हिंदू समाज रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी दिला. बांगलादेशामध्ये हिंदूंवर सुरू असलेल्या कथित अत्याचारांबाबत बोलताना कर्डिले म्हणाले की भारत सरकारनं या प्रकरणात आंतरराष्ट्रीय पातळीवर हस्तक्षेप करावा आणि हिंदू धर्मियांना न्याय मिळवून द्यावा. यासोबतच राहुरी परिसरातील संशयित जिहादी कारवायांची चौकशी करण्याची मागणी करत देशविरोधी कारवायांमध्ये सहभागी असलेल्यांवर कडक कारवाई करून त्यांना देशाबाहेर काढावं असंही त्यांनी म्हटलंय. श्रीरामपूर इथं एका कथित दहशतवाद्याच्या अंत्यविधीस मोठ्या प्रमाणात गर्दी जमल्याच्या घटनेवर त्यांनी खेद व्यक्त करत ही बाब गंभीर असून याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. हिंदू समाजाविरोधात आवाज उठवणाऱ्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा देत कर्डिले म्हणाले की गरज पडल्यास हिंदू समाज स्वतःच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरेल. या निवेदनादरम्यान प्रशासनानं शांतता राखण्याचं आवाहन केलं असून सर्व मागण्यांची कायदेशीर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलंय. News today 24, Ahilyanagar.
आपले हिंदू बांधव बांगलादेशमध्ये राहतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्याय त्यांच्यावरती होतोय आणि तो मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय. हे सगळ्या गोष्टी आज आपण पाहतो की भारत देशामध्ये, आपल्या जगामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यात आणि त्याचा कुठंतरी ब्रेक लागला पाहिजे, ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आता आम्ही सर्व सर्व धर्मसमभाव प्रमाणे वागतो, पण आता ते जर असल्या गोष्टी करत असले तर आम्हाला पण आता हातात दांडे घ्यायला काही जास्त वेळ लागणार नाही. आपण सर्वांनी खरं म्हणजे एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन आता छत्रपती शिवाजी महाराज खरं म्हणजे आपल्या दैवत आहे, आपले देव आहेत आणि त्यांच्याविषयी जर असं एकेरी उल्लेख किंवा त्यांचा जर बॅनर फाडण्यात आला तर आपण कवर गप्प बसणार. मागं राहुरीमध्ये पण असाच प्रकार घडला, आता कोल्हापूरमध्ये घडला, महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या प्रकारे घडतोय, भारतात मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. बांगलादेशमध्ये म्हणजे लहान लहान मुलं जे 2, 3, 4 वर्षाचे मुलं आहेत त्यांना त्रास देत आहेत, महिलांना त्रास देत आहेत, पुरुषांवर अन्याय करतायत, मुलींवर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे घटना ते करायचं काम करतायत. तर अशा प्रकारचे हे जर सरडे आत्ताच जर दाबले नाही तर उद्या अजून मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी वाढतायत. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आज पोलीस प्रशासनाला हेच निवेदन दिलंय की आपण सर्वांनी जास्तीत जास्त हा आमचा निरोप हा वरती पाठवून याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आता ते दोन जे आरोपी कोल्हापूरमध्ये आपल्याला सापडले, जे दोन सरडे आहेत, त्या सरड्यांचे तोंड दाबले पाहिजे, नाही तर त्यांचे मुंडके तरी छाटले पाहिजे. त्याशिवाय काय ह्या घटना थांबायच्या नाही. वारंवार अशा घटना म्हणजे घडणं एक मनुष्य विषय सहन करू शकतो, पण या आमच्या दैवताविषयी आम्ही बिलकुल 1% नाही अर्धा टक्का पण सहन करू शकत नाही. तर आपण लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, कारण की आपण पाहतो की राहुरीमध्ये पण असे भरपूर जे आधी प्रवृत्तीचे लोक आहेत, तर त्यांना पण पोलिसांनी तपासलं पाहिजे आणि त्यांना पण आपल्या जिल्ह्याच्या भारताच्या बाहेर काढलं पाहिजे. कारण की आपण पाहतो की इथं राहून आपलंच खाऊन हिंदू धर्माचं खाऊन खरं म्हणजे ते आपल्यावरच उलटायचं काम करू राहिले, तर असं मोठ्या प्रमाणात बघायला मिळतंय. काल आता पाहतो आपण श्रीरामपूरमध्ये एक घटना झाली, तिथं बी एक मोठा आरोपी, त्या आरोपीच्या आतंकवादी आहे, आरोपी आहे, आणि त्याच्या जर अंतकालाला एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जमतेत म्हणजे आपला हा देश, आपलं हे तालुका आहे कुठल्या मार्गावर चाललाय याच्यावर खरं म्हणजे आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. भविष्याच्या वाटचालीमध्ये मी एवढंच आता एक निषेध म्हणून सगळ्यांच्या वतीने एवढंच सांगतो की आता जर तुम्ही याच्यावर कारवाई केली नाही तर आता आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला जे करायचं आम्ही ते करू, आणि त्यानंतर तुम्ही काय मग आम्हाला म्हणायचं नाही की तुम्ही गप्प बसा, कारण की आता ते काही बी करायला लागले तर आपण कशाला गप्प बसणार आहेत. तर आता आम्ही एकत्र येऊन हेच सांगतो की भविष्याच्या वाटचालीमध्ये आम्ही सगळे हिंदू एकत्र आहोत. उद्या जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात काही पण लिहिलं जाईन, बोललं जाईन, कुणी बी आवाज उचलला तर त्या आवाजाला गप करा, गप आम्ही 100% त्याचा बंदोबस्त करू. तो जो आवाज आहे तो चिरडायला वेळ लागणार नाही, तो चिरडून टाकू. आपण सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे जे आतंकवादी आपल्या भारतामध्ये आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, तालुक्यामध्ये आहेत, गावामध्ये आहेत, हे जे आधी लोक, तर या लोकांना लवकरात लवकर पाकिस्तानला पाठवून द्या, म्हणजे विषय संपून जाईल.